सरकारने आतापर्यंत लवचिकपणाचं धोरण धरत जरांगे यांच्या म्हणण्याप्रमाणे बरचसं काम केलंय, असा आरोप अखिल भारतीय समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापूसाहेब भुजबळ यांनी केला. वीस जून रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान सावता भवन येथे ते आले होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलले.
एक तर असं आहे, सरकारने आत्तापर्यंत फार लवचिकपणा धोर धोरण धरून त्या जरांगेच्या म्हणण्याप्रमाणे बरंचसं काम केलेलं आहे. आता सगळे सोयरेच्या मागणीला काहीही अर्थ नाही आहे. उद्या सगळे सोयरे होईल, परवा ते गणगोत मागतील, नंतर नातेवाईक मागतील, नंतर मित्रमंडळी मागतील, नंतर काही पण ते मागतील. आणि त्या पद्धतीनं त्यांनी सरकारला पण हॅरेसमेंट केलेलं आहे आणि ओबीसी बांधवांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हॅरेसमेंट चालवलेलं आहे. आज ओबीसी बांधव हा खऱ्या अर्थानं विस्थापित आहे आणि मराठा समाज हा प्रस्थापित आहे. विस्थापित या नात्यानं असं आहे की पावणे चारशे चारशे जाती असताना त्यांना एकोणीस टक्क्याच्या आरक्षणामध्ये काय मिळतं काय, आणि त्यातही हा माणूस हिटलरशाहीनं, हुकुमशाहीनं, ठोकशाहीनं त्यात घुसण्याचा प्रयत्न करतो. हे कदापि मंजूर नाही आहे, ना समाजाला मंजूर, ना नेत्यांना मंजूर, ना आमचे ओबीसीचे योद्धे आहेत ते भुजबळ साहेबांना मंजूर नाही. म्हणून ही सगळी लढाई आहे. पुण्यामध्ये काही लोक बसले उपोषणाला, त्यांनाही सात आठ दिवस झाले आहेत. या ठिकाणी हाके साहेब आणि नवनाथ बसलेले आहेत, त्यांनाही सात आठ दिवस झालेले आहेत. आणि ज्या पद्धतीनं जरांगेला पायघड्या आठव टाकल्या, रेड लेवल टाकलं, त्याप्रमाणे अजूनही आमच्या ओबीसीचे जे नेते उपोषणाला बसलेले आहेत त्यांचा कोणीही त्या ठिकाणी जाऊन विचारपूससुद्धा केलेली नाही आहे. ही अत्यंत लांछनास्पद आहे. निश्चितपणे याचा आम्ही निषेध करतो आणि आता आम्ही त्याच ठिकाणी त्या ठिकाणी भेटण्यासाठी सर्वजण जात आहोत. आम्ही त्यांना साथ द्यावी म्हणून आम्ही निघालेलो आहोत.
अ, जरांगे पाटला जरांगे पाटलाकडून वारंवार भुजबळ साहेबावर खालच्या पातळीवर टीका केली जाते भुजबळ साहेबावरती, याकडे कसं पाहणार तुम्ही?
काय जरांगे पाटलाची लायकी काय आहे, शिक्षण काय आहे, कसं काय आहे, भुजबळ साहेबांची उंची किती आहे, त्यांचं शिक्षण काय आहे, त्यांचं कुठपर्यंत काय आहे, याला आपला लोकशाहीने काहीतरी बरळायचं म्हणून आपला हा बरळत असतो.